नमस्कार. EVM machines, निवडणूक आयोगाची संशयास्पद भूमिका अशी या सगळ्या विषयांवरती सध्या आपल्याकडे जोरदार चर्चा सुरू आहेत आणि साहजिकच आहे ते. परंतु आता त्याबाबत काहीतरी सोक्षमोक्ष लागूनच मग ती सगळी चर्चा थांबावी, अन्यथा ती पुन्हा एकदा वांझोटी ठरेल. यापूर्वीसुद्धा तसंच बऱ्याचदा झालेलं आहे. निदान यावेळी तरी काहीतरी निर्णय त्यातनं व्हावा आणि मग ती चर्चा थांबावी ही अपेक्षा. परंतु निवडणूक आयोगाला हाताशी धरतानाच भारतीय जनता पार्टीने बाकी ज्या सगळ्या गोष्टी केल्या त्याकडे सुद्धा विरोधी पक्षांनी आणि आपण सगळ्यांनीही लक्ष देण्याची गरज आहे. निकालानंतर आपल्या अभिव्यक्तीचे जे पहिले तातडीने 2 एपिसोड बनवले त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या बाबींचा मी उल्लेख केलेला होता. महाराष्ट्राचं उरलं सुरलं पुरोगामित्व नष्ट करण्यासाठी जितके म्हणून शक्य आहेत तितके सगळे प्रयत्न मागील काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीने सातत्यानं सुरू ठेवले, त्याचं हे त्यांना मिळालेलं फळ आहे. आपल्या सुधारणावादी विचारांच्या संतांनी मांडलेल्या सगळ्या विचारांचा आणि आपल्या सगळ्या समाज सुधारकांच्या सगळ्या प्रयत्नांचा बिमोड करण्यामध्ये, ते सगळे विचार नष्ट करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीने यश मिळवलं मोठ्या प्रमाणात आणि विधानसभेचा आत्ताचा निकाल ही त्याचीच प्रचिती आहे. एकेकाळी बऱ्यापैकी प्रगतिशील विचारांचा असलेला आपला हा maharashtra, त्याचे ते प्रगतिशील विचार मोडीत काढून त्याला उत्तरेतील गायपट्ट्याशी जोडण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सुरू असलेले सगळे प्रयत्न मागील काही वर्षातले अखेर सफल झाले. ज्ञानेश्वर माऊलींपासून एकनाथ, नामदेव, तुकाराम ते गाडगे महाराज या आपल्या संतांचा आणि आगरकर ते दाभोळकर अशा सगळ्या आपल्या समाजसुधारकांचा आता पराभव झालेला आहे पूर्णपणे या महाराष्ट्रात. निवडणूक आयोग, पैसा वगैरे सगळ्या बाबींसोबतच हे जे घडलं त्याची सुद्धा चर्चा होणं आवश्यक आहे, परंतु ती मात्र फारशी होताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेला आता तो बागेश्वर धामचा कोणी बाबा, कोणी शिवपुराण सांगणारा तो प्रदीप मिश्रा, आणखीन कोणी उत्तरेतला तिसरा एक महाराज, एक साध्वी, 2-3 त्या माता व या सगळ्यांची भुरळ पडलेली दिसते. या निवडणुकीत भाजपनं या सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये आणून सगळीकडे त्यांच्या सत्संगांच्या नावाखाली वगैरे फिरवलं. जोडीला महाराष्ट्रातील किमान 2 ते 2.5 हजार कीर्तनकारांची एक मोट बांधली आणि त्यांनासुद्धा या सगळ्या बुवाबाबांबरोबर भाजपच्या प्रचाराला जुंपलं. राष्ट्रासाठी मत द्यायचं आहे, धर्मासाठी मत द्यायचं आहे आणि म्हणून भाजपला आणि महायुतीलाच मत द्यायचं आहे, हे आवाहन अशा प्रकारचं हे सगळे बुवा बाबा महाराज महाराष्ट्रभर फिरून गेले 2-2.5 महिने सातत्यानं करत होते. या बुवा बाबा महाराजांना, कीर्तनकारांना आपल्या श्रद्धाळू जनतेमध्ये परमेश्वरासारखं स्थान आहे. लोक त्यांच्या चरणांवरती लोटांगण घालत असतात, लोक त्यांच्या श्रद्धाभावनेने पाया पडत असतात.
भाजपसाठी आणि महायुतीसाठी मतदान करावं असं त्यांनी केलेलं आवाहन बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातील लोकांच्या गळी उतरलं गेलं असणार. मतदानाच्या वाढलेल्या प्रमाणात आणि ते भाजप आणि महायुतीकडे वळण्यामध्ये या सगळ्याचाही अर्थातच निश्चितपणे मोठा वाटा आहे. सुप्रसिद्ध राजकीय विश्लेषक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांनी थिंक बँक चॅनलवरती बोलताना परवा या संदर्भात केलेलं भाष्य माझ्या आजवरच्या या सगळ्या दाव्यांना पुष्टी देणारच आहे. जरूर ते पहिले ऐका, मग पुढे आपण या विषयावरती आणखीन बोलूच आज.
परंतु देवेंद्र फडणवीसांनी काय केलं तर जेवढे महाराष्ट्रामध्ये सत्संगवाले आहेत, बाबा आहेत, धार्मिक मठ आहेत, धार्मिक संस्था आहेत, अशा सर्वांचं अदृश्य पद्धतीने युनिटी घडवून आणली आणि त्यांना भाजपला वोटिंग देण्यासाठी किंवा त्यांच्याबद्दलचा कौल व्यक्त करण्यासाठी प्रवृत्त केलं. आणि देवेंद्र फडणवीसांच्या या गोष्टीमुळं प्रत्येक जिल्ह्यामधलं नाही म्हटलं तरी 2% मतदान वाढलं असेल की जे लाडकी बहिणीच्या दुप्पट असण्याची शक्यता आहे. याही अर्थाने देवेंद्र फडणवीस या निवडणुकीचे कळीचे घटक होते आणि तो हिंदुत्वाचाच मुख्य मुद्दा होता.
ऐकलत, राज्यभर पसरलेला आणि एकेकाळी सत्यशोधक विचारांची कास धरणारा, विवेकवादी विचारशील असणारा वारकरी संप्रदाय, त्याचं मागील काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीने अगदी नियोजनबद्ध पद्धतीने सनातनीकरण, ब्राह्मणीकरण करून टाकलं. बऱ्याच मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय भारतीय जनता पार्टीने टाकलेल्या धर्मांध जाळ्यामध्ये अडकला. मोठ्या संख्येने भाजपच्या गळाला लागलेल्या हबप महाराजांनी सुधारणावादी विचारांच्या वारकरी संप्रदायाला पुन्हा मागे नेऊन, शतकभर मागे नेऊन सनातनी आणि कर्मकांडीय विचारधारेला नेऊन बांधण्यामध्ये मोठा वाटा उचलला. आपल्या संत ज्ञानोबा माऊली ते जगद्गुरू तुकोबारायांपर्यंतच्या सगळ्या थोर संतांच्या विचारांची या 2-2.5 हजार हबप महाराजांनी प्रतारणा केली. ती कशी ते नीटपणे तुम्हाला समजून घ्यायचं असेल, भागवत धर्म म्हणजे नेमका काय, वारकरी संप्रदायाची मूळ विचारधारा नेमकी कोणती आणि आता समाज, वारकरी संप्रदाय आणि बाकीचा सुद्धा नेमका चाललाय कुठे, त्यामागची कारणं काय, त्या सगळ्या या सगळ्या परिवर्तनाला जबाबदार कोण, हे सगळं जाणून घेण्यात तुम्हाला जर इंटरेस्ट असेल, कुतूहल असेल, जिज्ञासा असेल तर ह.भ.प. ज्ञानेश्वर बंडगर यांनी अतिशय मेहनत घेऊन लिहिलेलं, प्रचंड अभ्यास करून लिहिलेलं आणि सगळे संदर्भ, भरपूर संदर्भ असलेलं हे होय होय वारकरी हे पुस्तक, खरं तर याला ग्रंथ म्हणायला हवं, अगदी जरूर वाचा. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर हे नव्या पिढीतील एक तरुण कीर्तनकार आहेत.
विज्ञान शाखेतून उच्च शिक्षण त्यांचं झालेलं आहे, शेतकरी कुटुंबातलेच आहेत आणि संत साहित्याच्या, संत विचारांच्या अत्यंत अभ्यासू अशा मांडणीमुळे संपूर्ण maharashtra त ते सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यांचा हा ग्रंथ होय होय वारकरी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये अख्ख्या राज्यात वाचला जातोय. तो मागवण्यासाठीचा संपर्क क्रमांक या एपिसोडच्या शेवटी मी आपल्यासाठी देणारच आहे, तो जरूर नोंद करून ठेवा. आपल्याला बहुतेकांना हे माहीत आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत यांनी लग्न केल्यावरती संन्यास घेतला होता मुलं होण्याच्या आधी, परंतु पुढे त्यांच्या एका गुरूंच्या आदेशामुळे ते पुन्हा संन्यास सोडून गृहस्थाश्रमामध्ये परतले आणि मग निवृत्ती महाराज आपले माऊली वगैरे सगळी 4 मुलं त्यांना झाली. परंतु संन्यास सोडून पुन्हा संसार करताना प्रायश्चित्त घेतलं नाही म्हणून तत्कालीन आळंदीतल्या ब्राह्मणांनी त्या परिवाराला वाळीत टाकलं. आळंदीच्या गावकुसाच्या बाहेर हा सगळा परिवार राहत होता त्या काळामध्ये. परंतु मुंज हा महत्त्वाचा विधी, आपल्या मुलांचा जर तो विधी होऊ शकला नाही तर त्यांनासुद्धा आयुष्यभर जातीबाहेर राहावं लागेल हे विठ्ठलपंतांच्या लक्षामध्ये आलं आणि मग ते नाईलाजाने आळंदीमधील त्या सगळ्या ब्राह्मणांना शरण गेले. पर्याय नव्हता त्यांच्यापुढे. त्या ब्राह्मणांनी त्यांना अत्यंत कठोर असं देहांत प्रायश्चित्त सांगितलं, म्हणजेच आत्महत्या. माऊलींच्या मातापित्यांनी ते प्रायश्चित्त घेतलं, इलाजच नव्हता त्यांच्याकडे. परंतु पुढचा नालायकपणा म्हणजे तरीसुद्धा तिथल्या त्या ब्राह्मणांनी, पुरोहितांनी या मुलांची मुंज करायला नकार दिला. पैठणच्या धर्मपीठाकडे जाऊन आधी शुद्धीपत्र घेऊन या, मग आपण विचार करू तुम्हाला जातीत घेण्याचा, असं त्यांना सांगण्यात आलं. या सगळ्यातून ज्ञानेश्वर माऊलींना काही गोष्टी ठळकपणे लक्षात आल्या. या धर्ममुखंडांनी आधी आपल्या माता पित्यांना वाडीत टाकलं, त्यानंतर त्यांना अत्यंत कठोर असं देहांत प्रायश्चित्त करायला लावलं आणि तरीसुद्धा आपल्याला जातीत सामावून घेण्यासाठी त्या लोकांनी नकार दिला. त्यामुळेच आपल्या माता पित्यांचा घात करणाऱ्या, प्रायश्चित्ताच्या कर्मकांडाचा व्यवसाय करणाऱ्या पुरोहितांचा सगळा बाजार उठवण्याचा चंग माऊलींनी बांधला. कीर्तनाचा महिमा सांगतानाच माऊलींनी एक ठिकाणी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले मज, असं आपल्या ओवीमध्ये एक ठिकाणी लिहून ठेवलंय. बंडगर महाराज यामध्ये म्हणतात, ज्ञानेश्वरीची निर्मितीच मुळात माऊलींच्या मनामध्ये निर्माण झालेल्या त्या सगळ्या वादळी अस्वस्थतेमधून झालेली आहे. त्यांनी माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदविण्याच्या मिथक कथेमधून मुंजीच्या फोलपणाचा विचारच मांडलेला आहे. वेदपठन करणाऱ्या त्या रेड्याची मुंज अर्थातच झालेली नव्हती. त्या घटनेमुळे वेदांच्या विशेष अधिकारातून माजलेल्या द्विजांचा माज उतरवला त्यांनी. रेड्यामुखी वेद वदविला, गर्व द्विजांचा हरविला, असं त्यामुळेच पुढच्या काळामध्ये आपले तुकाराम महाराज म्हणाले.
किती हबप महाराज या अशा सगळ्या घटनांच्या बाबत बोलतात. आपल्या सगळ्या संतांनी दशक्रिया, श्राद्ध वगैरे सगळ्या विधींना विरोध केलेला आहे, अगदी माऊलींपासून ते थेट गाडगे महाराजांपर्यंत. मुळात हे कोणतेही विधी वारकरी संप्रदायामध्ये पूर्वी होतच नव्हते. मृत व्यक्तीच्या तोंडामध्ये अवघं एक तुळशीपत्र ठेवणं आणि अंत्यविधी करणं इतकीच आपली पद्धत आणि परंपरा होती. हे श्राद्धादी, दशक्रिया वगैरे सगळं फॅड मागच्या काही वर्षांमध्ये सुरू झालं आणि आता तर आपले सगळे बरेचसे बहुसंख्येने हबप महाराजच त्या सगळ्याला खतपाणी घालत असताना आपण सगळेच पाहतोय. या सगळ्या आपल्या बौद्धिक अधपतनाची खूप सारी उदाहरणं बंडगर महाराजांनी संतांच्या खूप विचारांसह, संदर्भांसह या ग्रंथामध्ये नोंदवलेली आहेत. महात्मा फुलेंनी मांडलेली पुरोहिताशिवाय किंवा ब्राह्मणाशिवाय विवाह ही संकल्पना वारकरी संप्रदायाने त्या काळी जवळ केलेली होती. मुहूर्त काढणे, ज्योतिषाला विचारणे, कुंडल्या जुळवणे, वधूवरांच्या वगैरे सगळे प्रकार वारकरी संप्रदायाने टाळलेले होते पूर्णपणे. परंतु मागच्या 100-125 वर्षामध्ये पुन्हा ते सगळं वारकरी संप्रदायामध्ये सुरू करण्यामध्ये पुरोहित वर्गाला यश मिळालं. हे सगळं कसं घडलं त्याची कारणीमीमांसा बंडगर महाराजांनी या ग्रंथामध्ये केलेली आहे. होय होय वारकरी. जातीभेद, धर्मभेद आदी बाबी कशा प्रकारे प्रयत्नपूर्वक आपल्या संतांनी वारकरी संप्रदायातून हद्दपार केलेल्या होत्या आणि मागील काही वर्षांमध्ये आता पुन्हा काय घडू लागलंय त्याची सुद्धा चर्चा या ग्रंथामध्ये बंडगर महाराजांनी केलेली आहे. गाडगे महाराज हे खरं तर वारकरी संतच, परंतु त्यांच्या समतावादी विचारांमुळे कसं वारकरी संप्रदायानेच त्यांना आपल्यापासून काहीसं अंतरावरती ठेवलं, दूर ठेवलं आणि त्यामुळे एक वारकरी संप्रदायाचंच नाही तर एकूणच समाजाचं काय नुकसान झालं त्याचा अतिशय महत्त्वाचा आढावा बंडगर महाराजांनी यामध्ये घेतला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील दलितांच्या प्रवेशासाठीचं साने गुरुजींचं आंदोलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नाशिकच्या काळाराम मंदिरातील आणि अन्य ठिकाणची आंदोलनं, त्यावेळी त्यांना समर्थन देणारे वारकरी कोण कोण होते आणि विरोधात कोण कोण होते, हबप महाराज आणि बाकीचे धुरीण, त्याबाबत उहापोह करत असताना अनेक धक्कादायक संदर्भ बंडगर यांनी या ग्रंथामध्ये नोंदवून ठेवलेत. देहूच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा दलितांना प्रवेश नव्हता, अन्य मंदिरांसारखाच. 30 जानेवारी 1948 रोजी नथुरामनं महात्मा गांधींची हत्या केली. त्यानंतर त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होण्यासाठी देहूमधून श्यामकांत मोरे गेलेले होते. बापूंच्या अंत्ययात्रेमध्ये त्यांच्यावरती उधळल्या गेलेल्या गुलाबांच्या काही पाकळ्या श्यामकांत मोरे यांनी जपून देहूला आणल्या. परत देहूला त्याची पाकळ्या घेऊन आले आणि त्या एका कलशामध्ये ठेवून देहूतून श्रद्धाभावनेने आणि बापूंना श्रद्धांजली, आदरांजली म्हणून त्या कलशाची एक मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ती मिरवणूक संपण्याच्या आधी विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे नेऊन एक दलित तरुण जयराम चव्हाण यांना श्यामकांत मोरे आपल्यासोबत देहूच्या त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये घेऊन गेले आणि अशा प्रकारे देहूमधल्या मंदिरामध्ये दलितांचा प्रवेश झाला. सुधारणावादी विचारांचे तेच श्यामकांत मोरे पुढे 2 वेळा आमदारसुद्धा झाले. या अशा घटना बंडगर महाराज सांगतात तेव्हा आपण बऱ्याचदा अचंबितसुद्धा होऊन जातो आणि आज तेच तेव्हाचं सुधारणावादी विचारांचा वारसा असलेलं देहू किंवा देहूचं संस्थान आता कसं प्रतिगामी विचारांचं झालेलं आहे हा प्रश्नसुद्धा माझ्यासारख्याच्या मनामध्ये तो जुना इतिहास यातला वाचताना सगळा तरळून जातो. वारीमध्ये दलितांच्या दिंड्यांना पूर्वी वेगळी वागणूक होती, वेगळ्या जागा होत्या, त्यांच्या दिंड्या सगळ्या दिंड्यांसोबत बाकीच्या नसायच्या. त्या वागणुकीच्या विरोधात 1977-78 साली मोठं आंदोलन झालं आणि मग त्या वर्षीपासून 1978पासून वारीमध्ये सामाजिक दुजाभाव दर्शवणारी ती प्रथा बंद करण्याचं ठरलं सर्वानुमते. परंतु त्याला किसन महाराज साखरे यांच्यासह अनेक मोठ्या वारकरी धुरीणांनी त्यावेळेला विरोध केला होता होती. हे सगळं वाचताना अनेकदा आपण आश्चर्यचकितही होऊन जातो आणि अनेकदा अस्वस्थ, दुःखी, कष्टीसुद्धा होऊन जातो. बाबा महाराज सातारकर यांनी मात्र नेहमीच आपल्या संतांच्या सुधारणावादी विचारांची कास धरली. वारकरी संप्रदायाचं प्रबोधन ते अतिशय उत्तम प्रकारे करत राहिले. याचे उल्लेख अनेकदा अतिशय आदरपूर्वक बंडगर महाराजांनी या ग्रंथामध्ये केलेले आहेत. अर्थात वारकरी संप्रदायाचा सनातनी ब्राह्मण्यवादाला आणि त्यांनी निर्माण केलेल्या कर्मकांडीय व्यवस्थेला विरोध होता, ब्राह्मणांना नव्हता. हे देखील बंडगर महाराज यांनी आवर्जून याच्यामध्ये नोंदवून ठेवलेलं आहे. आणि खूप ब्राह्मण लोकसुद्धा वारकरी पंथामधील ब्राह्मणेतर हबप महाराजांच्या सोबत होते, त्यांचे शिष्य आणि अनुयायी झाल्याचे दाखलेसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. मुस्लिमांशी असलेले वारकरी संप्रदायाचे संबंध, आपल्या संतांचे काही मुस्लिम गुरु, मुस्लिम कीर्तनकारांची मोठी परंपरा, या सगळ्याचं विवेचन आपल्याला या ग्रंथामध्ये वाचायला मिळतं. आजच्या काळात की जेव्हा आपण सगळेच पाहतोय वारकरी संप्रदायासह एकूणच साऱ्या समाजाला त्यांच्या मूळ वैचारिक पायापासून हलवलं जातंय, खोटं नाटं सांगून त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केले जातात. आपल्या संतांच्या सगळ्या सुधारणावादी विचारांच्या संतांच्या विचारांपासून दूर नेऊन समाजाला गायपट्ट्यातील भोंदू बुवाबाबांच्या नादाला लावण्याचे उद्योग सुरू आहेत. अशा वेळी हा होय होय वारकरी हा ग्रंथ येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. हबप ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांना त्यासाठी महाराष्ट्रातील आपण सगळ्याच सुजान जनतेने धन्यवादच द्यायला हवेत. असे आणखीन माझ्या मनात आलं, असे आणखीन 5-25 तरुण कीर्तनकार अभ्यासक जर निर्माण झाले तर वारकरी संप्रदायाला कोणीही हायजॅक करू शकणार नाही हे नक्की. जरूर मागवा हे पुस्तक. त्यासाठीचा संपर्क नंबर, मोबाईलचा नंबर तुमच्या स्क्रीनवरती आता दिसत असेलच, तो नोंदवून घ्या. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.